गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आता सध्या इथं दाजी आणि मीच बसलोय आणि आई आहेत सासूबाई माझ्या. पाणता ही सगळी काल होती इथं, 2 दिवस घरगच भरलेलं होतं आणि रात्रीच ती सगळी गेली, कारण कृष्णाची आणि शंभूची 2-3 दिवस शाळा बुडाली होती, त्याच्यामुळे त्यांना घेऊन गेली सकाळ सकाळ कॉलेजला जाते शाळेत म्हणून. आणि मी आणि दाजी इथं आहे. तर दाजी होता आजारी बघा, दाजींना ना सर्दी ताप खोकला कणकणी ही डोकंदुखी ही होतं. तर दाजींना दवाखान्यात जावं म्हणलं, दाजी गेलं नव्हतं, नंतर जास्त झाल्यावरती मग दवाखान्यात गेलं तर त्यांच्या नादाने आम्हाला पण दुखणं आलंय बघा. आणि काल आहे ना पाणता त्या जात चलताय दवाखान्यात, चल चल उशीर म्हणत होता सागर तात्या ही सगळी पूजा म्हणत होती जावा, पण मी काय दवाखान्यात गेली नव्हती बघा. असं होतं इतकी हवा सुटली ना तरी घाम घाम होतंय, उमाऱ्या घामाऱ्या असा जीव होतो या.
हां.
आणि एकदम मला पण दाजींसारखं डोकं हातपाय गळटून गेले, थंडी ताप ते त्याच्यामुळं.
आलोय रानात, आलो की 5 मिनिटात. हा हा.
आत्ता इतक्यात मग मी सकाळ सकाळ दवाखान्यात जाऊन आली. पूजाला व्हिडिओ कॉल केला की आली बाई दवाखान्यात, पांडूला दाखव सांग, पण तिने व्हिडिओ कॉलच उचलला नाही बघा. कारण सगळे म्हणत होते दवाखान्यात जा, रात्री 10 वाजता तात्या फोन करत होता, ताई दवाखान्यात गेली का, जाऊन ये दाजींना सांग, यांना पण बोलला. तर दाजी आता एकदम बरे आहेत बघा. आणि आता इतक्यात मी दवाखान्यातून आली. ही बघा डॉक्टरांनी इतक्या मोठ्या गोळ्या दिल्यात, इतकी मोठी चिठ्ठी खोकल्याची बाटली दिली आहे बघा. ही चिठ्ठी बघा,
ठीक आहे, दाखवते गोळ्या.
गावातच आपल्या दवाखान्यात दोन तीन दवाखाना आहेत, त्याच्यामुळं
हे गोळ्या आहेत.
गोळ्या लय दिल्या. तर गोळ्या खायच्या म्हणून ना उलटीची ते नको वाटते गोळ्या खायला.
ही एक टाइम खायची ही, आणि हे आणि सकाळ संध्याकाळी.
ही एक टाइम खायची म्हणजे कोणत्या टायमाला खायची?
आणि हे हे जे तीन आहे ते सकाळ दुपार संध्याकाळ.
ह्या 3 गोळ्या आता मला खायचे, तितक्या मोठ्या मोठ्या गोळ्या.
नाही नाही, सकाळ संध्याकाळ देते, दुपार दुपारच्याला नाही.
ही का?
हां
हा, पण आता खायचेत ना तिन्ही पण संगच.
हां, तिन्ही पण. हे संध्याकाळी चहा हे पण खायची.
तुम्हाला आता बरे ना एकदम?
हां, बरं आहे, थोडं नरड्यात थोडं तोडलं जातं आहे.
दाजींच्या पण ते गोळ्यांचा कोर्स पूर्ण करायचा आहे तेवढ्या.
हां.
नाही बारामतीला नाही गेलो, दवाखान्यात गेलतो. शेजारच्या ताई आलेत बघा, त्यांना वाटलं बारामतीलाच गेलो सकाळ सकाळ, कारण स्वीटीला कॉलेजला सोडवलं. माझ्या तायशाने सकाळ उठली, सगळं काम उरकलं, स्वयंपाक केला, मला पण करून ठेवला, चहाही करून दिलं, पाणी तापून दिलं आंघोळीला, उरकलं आणि ती गेली कॉलेजला. आणि दाजींनी तिला सोडवलं तिकडं आणि मला दवाखान्यातून आणलं. तर इतकं बाहेर बसले, बाहेर हवेला अशा वातावरणात बसले तरी गरम असं होतंय, घाम घाम होतंय का काय कळनाच आहे.
गोळ्या खान निवांत आराम कर जरा एक तास 2 तास झोप.
आणि त्याच्यात दाजींमुळं पण आणि नाही का आपलं कामं चालू आहे तर रानातली, म्हणजे झालं आता पण चालू होती ती, म्हणजे का जास्त काम करायची सवय नाही. आणि दिवसभर पूर्ण पूर्ण दिवस ते काम करून खुरपून कांद्यातलं गवत हे काढून, त्याच्यामुळं पण कणकणी आली. मला जास्त असं काम केलं की लगेच दुखणं येतं. <laughs> दाजींचं नाव झालं दाजींमुळं.
आजारी पडली म्हणून, पण तसं काय नाही, असू द्या. आणि माझं म्हणण्या ना, तुमचं काय दोन शब्द काय म्हणता?
काय सुद्धा नाही, मला जायचे बाहेर, डिपी जळाली वाहिली, ते डिपीचं बघायचं.
डीपी जळालीच आहे वय, आणि लाईट तर आहे की.
लाईट आहे, एक एक फ्यूज आहे, त्यात एक कॉईल गेलेली असते.
मग हा का, मग त्याला काय करायचं?
डीपी बदलून आणायची, कॉईल टाकून आणायची, नाही तर नवीन आणायची.
हा का,
हम्म. जळली.
इथं आहेत बघा आमच्या आई. आई इकडे या. आई पण आलेत आता येताना आमच्या बरोबर रानात. आज आईंचा उपवास आहे मंगळवार. गेल्या मंगळवारी आपल्या कांद्यात आम्ही खुरपत होतो. आज निवांत येत. आज शेजारी म्हणल्या हाय इथले इथं खुरपायला ऊसात ते लागण केलेली जाते तिथं, म्हणून आई आलेत बघा. मी दवाखान्यात जात नव्हते, आईने नानांनी पण फोन करू करू बोलवून घेतलं, ये ये लवकर म्हणून. तर आली दवाखान्यात जाऊन. आई लय गप बसल्या तर काहीच बोललं नाहीत. आणि म्हणे ना इथं बघा कुठं गेलता काय माहिती, आणि आलाय पायाला इतकं मोठं लागून घेतलंय, काय लागून घेतलंय काय रे म्हण्या?
आई तुमच्या मागचे, आई तुमच्या आधीचे.
काय ला हा हा माझ्या आधीच्या इथं आहे, पण काय
आई ठणठणीत आहे आणि कालच्या बाया मरायला लागल्या.
मरायला लागल्या तर तेवढं आहे. थोडं काम केलं की नुसतं दुखणंच येतं या. चला असू द्या. आता सध्या दाजी चाललेत बघा करमाळ्याला, आणि करमाळ्याला दाजींचं काय काम आहे. काल पण गेलतं, आज पण चाललेत.
चल हे बघ.
बार किती ताणी.
लगेच जाता
त्यात त्याचा फोन आलता ना.
होय?
हम्म.
बर. इकडं बघा त्या शेजारच्या ताया आले तर आपल्या इथलं पाणी नेला, तर त्या पाणी घेऊन चालले तर, आणि दाजी पण चालले तर आता या लवकर.
हम्म.
स्वीटी आय हाय तर इथंच आहे, आय नाही तर कुठं जाणार. स्वीटी पण गेली कॉलेजला.
दे ना.
तुमच्या गोळ्या खावा ना, आम्हाला खोकल्याचं औषध आहे ना पिते.
किती औषध पी, औषध पी बाकी दे.
रात्री मी खोकल्याचं दाजीचंच औषध पिली, नरडं तोडत होतं ना त्याच्यामुळं. आणि
हे माझे आहेत.
पाणी पण पिली ना, पाणी नव्हती पिली मी रात्री.
पिलती की नंतर?
नाही नाही पिली मी, पाणीच पिली नाही, तशीच झोपी गेली. तुम्ही दाजीने ना रात्री तेल लावून डोक्याची मालिश केली बघा चांगली, त्याच्यामुळं डोकं दुखायचं चांगलं कमी आलं, असं हलका हलका आलं. नाहीतर असं वाटायचं ना जड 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 सगळीकडून असं फनफन करत होतं, लय दुखत होतं.
चल घे औषध तुला थोडं.
दाजीने चांगली मालिश केली. आय ते औषध आणि गोळ्या म्हणलं की नकोच वाटतं या.
घे, मला घेऊन जायचं परत, मला प्यायला लागून.
बरं द्या चला, त्याच्यात द्या ना, त्याच्यात द्या ना.
दे.
दाजी बघा औषध देतात. डॉक्टर म्हणले की म्हणजे त्याच डॉक्टरांकडे गेलो दोघं पण.
हम्म.
डॉक्टर म्हणले हे औषध आहे ना दोघं पण घ्या, काय फरक पडत नाही.
घे घे.
हे बघा असं जास्त दिलंय दाजींनी औषध, मी औषध घेते. कसं वाटतंय?
जास्त कशाचे ते ह्याच्यावर आहे काय, टोपणाच्या वर नाही ना?
आया <coughs> दाजींनी औषध दिलं प्यायला, पण आता दाजी गेल्यावरती गोळ्या कसं काय खायच्या?
गोळ्या मी आल्यावर बघ ना खाल्लेत का नाही काय ते, मला दाखव ना ते आल्यावर.
<laughs> मी काय करते माहिती आहे का, एक गोळी हातात घेते, 5-10 मिनटं बसते अशी गोळी घेऊन, एका हातात तांबे एका हातात गोळी, तासभर आपलं 5-10 मिनटं बसायचं आणि मग गोळी खायची. दुसरी गोळी घ्यायची हातात घेऊन बसायचं, तासभर लागतं तर मला गोळ्या खायला. मी एकदम गोळ्या खात नाही. अयो भावड्या सोमा माहिती आहे का, गोळी घेतो ना पाणी सुद्धा घेत नाही, गोळ्या गप्पा गप खाऊन टाकतो, किती पण गोळ्या असू द्या, त्याला गोळ्या खायचं काहीच वाटत नाही का काय माहिती.
ए चल.
त्याने गोळ्या खाताना बघितलं तरी मला कसं तरी होतं. ही आता नाही ना खायची ही निळीवाली,
नाही ते नाही, ते संध्याकाळी खायची.
याच्यातलीच एक एक खायची ना गोळ्या, पण कसल्या मोठ्या मोठ्या आहेत रे देवा, बघितलं का, लय मोठ्या मोठ्या गोळ्या दिल्या डॉक्टरांनी. दाजींना म्हणलं होतं जेवढं देते ना डॉक्टर तेव्हा मेडिकलमधनं याच्या निम्या निम्याच आणा गोळ्या, पूर्ण आणू नका. तर दाजी सगळ्या गोळ्या घेऊन आले, दिल्या तेवढ्या. डॉक्टरांना म्हणलं हायत ह्या सेम सेम आहेत, तर डॉक्टर म्हणले नाही आपापल्या खावा आणि कोर्स पूर्ण करा, नाहीतर नंतर जास्त झालं तर रक्त वगैरे चेक करावं लागेल, रिपोर्ट काढावं लागेल, नक्की काय बघावं लागेल, याच्यावरती कवर होऊन जाईल, त्याच्यामुळे तुम्ही गोळ्या खावा म्हणलेत. पण मला गॅरंटी नाही की मी ह्या सगळ्या गोळ्या खाईन म्हणून, कारण याच्यातल्या निम्म्या निम्म्याच खाणार आहे गोळ्या मी, आहे का नाही?
मी दवाखान्यात काय पैसे फुकट येतात काय?
फुकट नाही ते येत, पण एकदा बरं वाटायला लागलं ना जरा, मग हे गोळ्या खायला नको वाटतं, कटाळा येतो गोळ्या खायचा.
अरे ते कोर्स असतो तेवढ्या दिवसाचा, तेवढ्या दिवसाचा कोर्स असतो, ते करावाच लागतो ना, नाही तर मग परत आणि दुखणं येते.
जाऊ द्या, दाजी चाललेत आता. आणि आज माझ्या स्वीटीने स्वयंपाक मस्त असा केलाय. नानांना पण स्वयंपाक घेऊन गेले गावात, बेसन पिठाची पोळी आणि चपात्या मस्त अशा देऊन आले. आणि दाजींनी आता हे खाल्लं, खायला आणून ठेवले बघा इथं सोनपापडी आणि हे बिस्किट हे आणले ते असली पाणतात्याने आणलं होतं खायलाही. तर केक पण आहे की.
हम्म.
तर आता मी करते व्हिडिओला इथं चेंड. तुम्ही पण काळजी घ्या, दुखायला लागलं तर लगेच ताबडतोब दवाखान्यात जावा, कारण जास्त होऊ नाही. मी जात नव्हती, मला सगळ्यांनी बळ बळ दवाखान्यात घेऊन गेले ती. नानांनी इकडून खवळे पाणता, त्या पूजा तिकडून वरडली आणि इथून दाजींनी घेऊन गेले. ताई पण लागली म्हणायला मम्मी दवाखान्यात जाऊन या. तुम्ही पण घ्या काळजी. बाय.